संचितनं आमच्या गल्ला केलता आणि गल्ला करून जवळपास एक 1.5 वर्ष तर होत आलं आणि त्याचं असं म्हणणं होतं की बड्डेच्या अगोदरच तो गल्ला फोडायचा, त्यामुळे त्याचा नुकताच बड्डे आता येणार होता, त्यामुळे गल्ला आम्ही फोडला आणि त्याच्यातले पैसे तर बघू शकता, सगळ्यात जास्त चिल्लरच होते आणि नोटा थोड्याशाच होत्या. आणि हा मिनी ब्लॉग आहे तर खूप जुना आहे, एडिट करायला थोडासा वेळ झाला होता. मग हे सगळे पैसे आम्ही मोजले आणि संचितला बड्डेसाठी ड्रेस पण घ्यायचा होता, तर इथं बघू शकता छान असा त्याला ड्रेस पण घेतला. आणि नंतर मग नुकताच छावा पिक्चर पण रिलीज झाला होता, तर तो पिक्चर बघायला आलो आम्ही, आता आलो आहे. आणि 3चा शो होता, आम्ही थोडंसं लवकरच येऊन बसलो होतं. नंतर इथं थोडंसं बसलो, गरम जास्त होत होतं, थोडा वेळ बाहेर बसलो. नंतर आता आतमध्ये आलो आणि अजून पिक्चर सुरू झाला नव्हता, हळूहळू लोकं येऊन बसत होते आणि पिक्चर खरंच खूप छान होता. संचितला आमच्या काही पिक्चर दिसतच नव्हता, कारण संचितची उंची कमी होती, त्यामुळे तो थोडासा मांडी बसत होता, साईडला बसत होता. आणि पिक्चर एकदम छान होता, थोडासा इमोशनल होता पण एकदम छान होता. पिक्चर बघत बघत आम्ही पॉपकॉर्न खाल्ल्यानंतर घरी आलो. घरी आम्ही एकदम सिम्पल असं जेवण केलं होतं. चला तुम्ही सगळेजण या जेवायला आणि मी ब्लॉग कसं वाटतं नक्की.